Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे स्वीकृत संचालक पदी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेवानिवृत्त सचिव सतीश धोंडीभाऊ चांभारे यांची बिनविरोध निवड झाली. संघाचे अध्यक्ष नरेंद्र थिगळे, उपाध्यक्ष दत्तात्रय टेमगिरे, संचालक हिरामन सातकर, दत्तात्रय सातपुरे, आनंदराव काळे, साहेबराव धुंडे, कार्यकारी संचालक नानासाहेब टाकळकर, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, संजय घनवट, संतोष गव्हाणे, भाऊसाहेब होरे, भास्कर जगदाळे यांच्या उपस्थितीत चांभारे यांना नियुक्तीचे पत्र देण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शेतकरी कुटुंबातून आलेले चांभारे हे खेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीस वर्षे सचिव पदावर कार्यरत होते. खेड तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय सहकार महर्षी आप्पासाहेब सातकर यांचे पश्चिम भागातील जुन्या पिढीतील खंदे समर्थक व बाजार समितीचे माजी संचालक स्वर्गीय धोंडीभाऊ चांभारे यांचा त्यांना वारसा लाभलेला आहे. चांभारे हे खेड तालुक्याचे पश्चिम भागातील सुपे सातकरवाडी गावचे असून पश्चिम भागात संचालक पदाची संधी मिळाल्याने नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत. त्यांच्या निवडीचे तालुक्यातून स्वागत होत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.